मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्या ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये भेटतोय ओढ्याचे रहिवासी भिकाबाबा यांना. तर चला, आज आपण त्यांना भेटूया, त्यांची मुलाखत. मित्रांनो, आपण आज भेटतोय ओढ्याचे जे रहिवासी आहेत भिकाबाबा यांना. हे आहेत भिकाबाबा. आपण यांना भेटताना एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो की हे हे जे भिकाबाबा आहेत, या सायकलवरती ते पंढरपूरची वारी नुकतीच करून आलेली आहे. बाबा, तुमचं पूर्ण नाव काय?
हां, भिकाजी किसन पेख आहे. मला भिका बाबा म्हणून ओळखीचे सगळे.
बर, तुम्ही राहायला कुठे आहे?
ओढा.
ओढा गावचे रहिवासी आहे.
हा हा.
बर, तुम्ही पंढरपूरला केव्हा निघालात?
मी च पंचमीला निघालो.
पंचमीला.
गणपतीचं दर्शन घेतलं आणि लगेच निघालो अंगारकी चतुर्थी.
बरं बाबा, तुम्हाला एक विचारायचं आहे.
हां, बोला.
इतक्या जुन्या पद्धतीच्या सायकलवरती तुम्ही निघाले, या सायकलवरती निघताना तुम्हाला भीती नाही वाटली?
हो हो. कसलीच भीती नाही. सायकल माझी लक्ष्मी.
बर
पांडुरंगाचं नाव घेतलं निघायचं.
बर बर बर. आणि आता या सायकलने तुम्हाला कुठं दगा दिला नाही का?
कुठंच नाही.
बर.
पंढरपूरला हवा मारली, अजून हवा नाही मारली.
कसा अनुभव होता तुम्हाला पंढरपूरच्या वारीचा?
फार पांडुरंगासारखं दैवत नाही कुठे भेटणार. कुठेही जा तुम्ही जगात.
आतापर्यंत किती वेळा तुम्ही या सायकलने अ, वारीला गेलेले आहे?
चार वाऱ्या झाल्या, अजून एक वारी करणार. आणि पायी जवळजवळ बावीस वर्ष चाललो.
अरे वा
एक कोरोनाच्या काळात सायकल माही चालू झाली.
वा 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 वा.
कोरोनाच्या काळात सगळे गावातले म्हणे, म्हटलं वारीला जायचं आपल्याला.
हं,
ते म्हणे तुला मरायचं मर.
हं.
मी काढली सायकल, आळंदीला गेलो, फोन केला, आलो आळंदीला.
तुमचं वय किती बाबा?
सत्तर सत्तरच्या पुढे गेला सर.
सत्तर वर्ष. बरं.
मला तिकीट वगैरे काय लागेल?
तुम्ही आतापर्यंत जो प्रवास करताय तो सगळा सायकलवर करताय, आणि सायकलवर प्रवास करताना तुम्हाला असं जाणवत नाही का आपल्याला आता शासनाने सत्तर वर्षाच्या पुढच्या माणसाला बसचं तिकीट फुकट केलेलं आहे, मग आपण बसने प्रवास करावा?
हो, सायकलवर. अहो, बसने केलं तर स सतरा टाका ठिकाणी उतरलं. आपल्या आपली लक्ष्मी कुठं आपल्याला तिथं वाटलं तिथं एखाद्या मळ्यात जायचं, निघालो मळ्यात.
वा वा.
सकाळी मी आता पाच सहा ठिकाणी फिरून आलो आहे.
अरे वा.
गा बसने जमलं असतं का?
नाही नाही.
मग काही ठिकाणी गाड्या नाही, आपली सायकल. मी इकडं फार आशावाडी, त्र्यंबकेश्वर, निफाड सगळं सायकलवर चालतं आलं.
हं. सायकलवर आतापर्यंत कुठले कुठले देवस्थान तुम्ही केलेले आहे?
पंढरीचा राजा सोडून कुठंच नाही. देहू, आळंदी, त्र्यंबकेश्वर, बस एवढं.
हा. अरे वा.
एक इच्छा आहे शेगावला जायची, पण आता कधी जायचं सांगता येत नाही.
<laughs> खूप
हां, पंढरीचा राजा सोडून मी कुठं जाईल नाही अजून.
खूप छान. बघा, हे शेतकरी व्यावसायिक माणसं आहेत. आपण यांना बघू शकता, या वयातही कुठल्याही पद्धतीची लाज त्यांना वाटत नाही. काम करताना काम करणं असेल, सायकलवर जाणं असेल,
नाही नाही, मला कुठले, मला धार्मिक ठिकाणी झाडू मारायला लावला तरी मी लाजणार नाही.
आध्यात्मिक वारसा त्यांच्याकडे आहे. प्रत्येक कीर्तन असेल, प्रवचन असेल, बाबा हजर असतात. अशा या भिकाबाबांना परमेश्वर पांडुरंग उदंड आयुष्य देव हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. जय हरिबाबा.